उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंचवीस फेब्रुवारी रोजी साताऱ्यात दाखल झाले होते. सातारा येथील जलमंदिर पॅलेसमध्ये तुतारीच्या गगनभेदी ललकारात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी खासदार उदयनराजे यांचे ट्विटरवरून आभार मानले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या पक्षाला तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर सध्या या चिन्हाचा जोरदार प्रचार करण्यात येत आहे. दरम्यान, देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला तुतारी वाजवण्यात आल्याने ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी सव्वीस फेब्रुवारी रोजी ट्विटरवरून भाष्य केले. देवेंद्र फडणवीसांनी व्हिडिओ ट्विट करताच sanjay raut यांनी ते शेअर केले आहे. यावर sanjay raut म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराची तुतारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सातारा येथे फुंकली. हा एक अपूर्व योगायोग. लवकरच ते अशा प्रकारे शिवसेनेची मशाल घेऊन राज्यात फिरतील, ही तर श्रींची इच्छा. फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या विजयाची तुतारी फुंकल्याबद्दल त्यांचे आभार, असे ट्विट sanjay raut यांनी केले आहे. मित्रांनो, ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांचा भाजपवर हल्लाबोल सुरूच आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दाव्याला sanjay raut यांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी चोख प्रत्युत्तर दिलं. दुसरे पक्ष संपवणे सोपे नाही. आपल्या देशात लोकशाही आहे. बावनकुळे म्हणतात पक्ष संपवा, मात्र तुमचा पक्ष दोन हजार चोवीसमध्ये राहतोय का ते बघा. दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्ष राहणार नाही. संपूर्ण देश काँग्रेसमय झालेला दिसेल. भाजपच्या तीनशे तीन खासदारांपैकी केवळ एकशे तीन खासदार भाजपचे आहेत. इतर खासदार दुसऱ्या पक्षातून आयात केलेले नेते आहेत. या नेत्यांनी पुढे भाजप सोडण्याचा निर्णय घेतला तर भाजपमुक्त देश होईल, असे sanjay raut यांनी नमूद केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराची तुतारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सातारा येथे फुंकली, हा एक अपूर्व योगायोग. लवकरच ते अशा प्रकारे शिवसेनेची मशाल घेऊनही राज्यात फिरतील, ही तर श्रींची इच्छा. फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या विजयाची तुतारी फुंकल्याबद्दल त्यांचे आभार. sanjay raut पुढे म्हणाले, मोदी आणि शहांना देशातील लोकशाही संपुष्टात आणायची आहे. त्यांची पिलावळं संविधान मानायला तयार नाहीत. बावनकुळे जे म्हणत आहेत ती लोकशाही त्यांनी किंवा त्यांच्या बापांनी आणलेली आहे का? काही वर्षापूर्वी जे पी नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आज त्याच जे पी नड्डांना आणि त्यांच्या पक्षाला निवडणुकांसाठी दुसरे पक्ष फोडावे लागत आहेत, असा दावाही sanjay raut यांनी यावेळी बोलताना केला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचं आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.